Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटानं सांगली लोकसभेच्या आखाड्यात पैलवान चंद्रहार पाटलांना उतरवलंय. पण महाविकास आघाडीत असताना ठाकरेंनी घेतलेला निर्णय काँग्रेसला रुचला नाही आणि काँग्रेसचे नाराज असलेले इच्छुक उमेदवार थेट हायकमांडकडे पोहोचले. सांगलीच्या जागेवरून खरंच आघाडीत बिघाडी झाली आहे का? बघूयात. बुधवारी सत्तावीस मार्चला सांगलीचे आमदार विश्वजीत कदम आणि vishal patil हे दिल्ली दरबारी पोहोचले. कदम आणि पाटील यांच्या थेट भूमिकेनं महाविकास आघाडीत आलबेल नसल्याचं समोर आलं. खरं तर काँग्रेसनं सांगलीच्या जागेवर आधीच दावा सांगितला होता, पण ठाकरेंनी chandrahar patil सांगलीतून लढणार असं जाहीर केलं आणि मविआत मिठाचा खडा पडला. सेनेनं जाहीर केलेली उमेदवारी एकतर्फी असल्याची टीका बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवारांनीही केली. हाच मुद्दा आता काँग्रेस हायकमांडकडे पोहोचलाय. विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांनी काँग्रेस अध्यक्षांकडे आपलं म्हणणं मांडलं. सांगली हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ, त्यामुळे मित्र पक्षांना ही जागा सोडण्यासही सांगितलं होतं, पण सेनेनं जागा जाहीर केली आणि काँग्रेसची गोची झाली. या भेटीनंतर vishal patil यांनी तर थेट पक्षानं आदेश दिल्यास निवडणूक लढणार असा निर्धार व्यक्त केलाय. त्यामुळे vishal patil लढले तर सांगलीच्या या जागेवरून उद्धव ठाकरेंची अडचण वाढेल, पण त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या कुरबुरीही वाढतील एवढं नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.